हे नाश्ता करायला चपातीचा. आज गडबड आहे जरा आमच्या मागं. जेवायला या. झाले स्वयंपाक आता. ढोबळी मिरची केली इथे जाऊ. कसली मिरची गई? ढोबळी नाही, तसली लांब लांब मिरची काय म्हणतात त्याला?
काय माहिती.
शिमला मिरची सारखी असते बघा तसली. रात्रीचा मिरचा केला दीदी, इतका तिखट लागतोय. दूध तिळ टाकायला धुणं झालं का बाळा?
हम्म?
धुणं झालं?
हो.
उरकायचंय आता पटपट पटपट काम. ये जेवायला सगळं. आमच्या इकडे पाऊस नाही 15 दिवस झाले. कोणाकोणाच्या इकडे पाऊस आहे सांगा कमेंट करून. पाऊस पडत नाही. पालखी यायची आता 12 तारखेला आमच्या इथं. आता आवरायचं आमचं घरातला राडा सगळा. पोरांना काय सुट्ट्या नाहीत आता रविवारच्या. मस्त. नमस्कार सगळ्यांना. आज भरपूर दिवसात व्हिडिओ चाललाय. आज चालल्यात पावसा पाण्याच्या आमच्या सालपापड्या.
सालपापडी.
<laughs> आता वाळायच्या का?
वाळते ऊन पडलं.
अहो ही उन्हाळ्याच्या आत्या करायला वारंही सुटलंय भरपूर. सकाळी तर पाऊस यायला लागला, म्हणलं आता काय खरं नाही. पण आता म्हणलं घालून टाकाव्यात, काय करायचं ठेवून तरी द्यायच्यात त्यांच्या.
ठेवून तर काय करायचं, ऊन पडत होतं 2 दिवस.
हां, नेमकं त्यांनी मध्ये तांदूळ दिलं आणि पावसाला सुरुवात झाली.
आज अचानकच आभाळ आलं.
मग आता 8-10 दिवस झालं पाऊस नाही आमचा, त्याच्यामुळं आता
म्हणलं आता 2 दिवस झालं ऊन पडतंय, नाही पाऊस यायचा.
हां तर घातल्यात आता दोन एक शहराच्या आहेत का?
हो.
एक शहराच्या आहेत. तर चला घालून घेतून मग दाखवतो तुम्हाला बोलून 5 मिनिटं.
अगं ह्याला काय झालं?
काय झालं बघू? असं नाही रे, इकडे.